जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा करते. अशाच पद्धतीने तुमचा सहकार्य राहू द्या, तुमची अशीच माझ्यावरती छत्रछाया राहू द्या व तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या व तुमच्यावरती जगदंबेचा आशीर्वाद राहू द्या, अशी मी जगदंबेकडे प्रार्थना सुद्धा करते. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व माझ्या चॅनेलला असंच तुम्ही सपोर्ट करा, ही सर्वांकडे विनंती. आता सुरुवात करण्याआधी म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे गणपती बसलेले आहेत. गणपती 6 सप्टेंबरला उठणार, म्हणजे 6 सप्टेंबर वार शनिवार. 6 तारखेला गणपती उठल्यानंतर तो दुसरा दिवस म्हणजे येतो तो म्हणजे पौर्णिमेचा, म्हणजे दुसऱ्या दिवसाची पौर्णिमा. आणि ह्या वर्षीची पौर्णिमा म्हणजे खूपच वेगळी आणि खूपच अनोखी असणारी, ती म्हणजे मोठी पौर्णिमा आपण म्हणू शकतो, कारण की ह्या पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे ते ग्रहण. आता ग्रहणाविषयी बरेचशा लोकांचे व्हिडिओ होते, बऱ्याचशा लोकांचे वेगवेगळे वेगवेगळे मी व्हिडिओही पाहिले. त्याचबरोबर सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये सेम पद्धती होत्या, त्याच पद्धतीने आपल्याही असणार आहे. कारण की वेद कसे पाळावेत, काय पाळावेत हे सर्वांचं कॉमन आहे. आणि त्याचबरोबर ह्या वेदामध्ये आणि ग्रहणामध्ये काय करायचे याचे मी थोडेफार नियम देणार आहे. तर आता सगळ्यांना तर मागचा व्हिडिओ सर्वांनी पाहिलेला असेलच की मागच्या व्हिडिओमध्ये मी देखील सांगितलं होतं की ग्रहण काळामध्ये आपल्या इथे वीरकंगणाची दीक्षा होणार आहे, ते म्हणजे या वीरकंगणाची दीक्षा दिल्या जाणार आहे. आता बरेचसे भक्त वीरकंगणाची दीक्षा देतात, बरेचशा जागी वीरकंगणाची दीक्षा व वीरकंगण सिद्ध केल्या जातात, याचे काही दावे सुद्धा दिले गेलेले आहेत. पण आता ह्या दावे मला कुठे काही खटकतात, तर काही लोकांचे वीरकंगणाच्या विषयी मला थोडंसं खंत सुद्धा वाटतो, कारण की गुरु फक्त एखाद्या लिंबाच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या बॅगमध्ये वीरकंगण शिष्याच्या हातामध्ये देतो व त्याला सांगतो की एवढे एवढे पेमेंट करा, हे वीरकंगण सिद्ध केलेलं आहे व घरी घेऊन जावा. पण त्याचे फायदे किंवा त्याचे मंत्र किंवा त्याचे काही असणारी पूजाविधी, त्याचबरोबर त्या वीरकंगणाद्वारे तुम्हाला मिळणारी शक्ती, या काही गोष्टी त्या भक्ताला मिळत नाही व तो भक्त त्यापासून वंचित राहत असतो. याकरिता मी जी काही वीरकंगण दीक्षा देणार आहे, ह्या वीरकंगण दीक्षेमध्ये माझ्या इथे बऱ्याचशा काही गोष्टी मी भक्तांना देत असते. आता माझ्याकडून बऱ्याचशा भक्तांनी वीरकंगणाची दीक्षा घेतलेली आहे, पण यावर्षी मी थोडी लिमिटेडच ठेवलेली आहे, कारण की माझ्याकडे वीरकंगणाचा जो काही स्टॉक आहे हा मागच्या वर्षीचा आहे आणि हा मागच्या वर्षीचा स्टॉक मी सिद्ध करून ठेवलेला आहे व यावर्षी सुद्धा मी पुन्हा याला काही सिद्ध कवच दिलेले सुद्धा आहेत. तर आता आपण वीरकंगणाविषयी जास्त काही बोलणार नाही, कारण की पहिलाच आपला एक वीरकंगणाचा व्हिडिओ झालेला आहे. आता मला ह्याच्यावर काही जास्त बोलायचं नाही, पण मी जे काही सांगणार आहे हे जे काही ग्रहणाविषयी. आता मी काही गोष्टी इथे लिहून सुद्धा ठेवलेल्या आहेत, त्या म्हणजे अशा: ग्रहण कधी आहे, ग्रहणाचा स्पर्श कधी आहे, ग्रहणाचा मध्यमा कधी आहे, त्याचबरोबर ग्रहणाचा मोक्ष कधी आहे व या काळामध्ये भक्तांनी काय केलं पाहिजे व काय नाही. आता बरेच संप्रदाय आहेत, त्यामध्ये शाक्त संप्रदाय, शिवसंप्रदाय, नाथ संप्रदाय, त्याचबरोबर शाबर विद्या, त्याचबरोबर कायदेशी विद्या, काही बंगाली विद्या असे देखील काही भक्तांच्या साधना असतात. काही भक्त लोक याच्यामध्ये बरेचसे दुर्गा कवच पठण करणे, त्याचबरोबर काही लोक दशमहाविद्येची काही उजळणी करणे अशा गोष्टी करतच असतात. पण सर्वसामान्य भक्तांना जमेल व सर्वसामान्य भक्त या साधना करू शकतील व सर्वसामान्य भक्ताला भगवंताची आणि भगवतीची प्राप्ती होईल व स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं व समाजाचं कल्याण करता येईल, अशासाठी काय उपयुक्त असेल व भक्तांनी त्या दिवशी काय केले पाहिजे हे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे दिनांक 7 सप्टेंबर 2025 वार शनिवार, वार रविवार, सॉरी वार रविवार या दिवशी ग्रहण आहे. त्याचबरोबर हे ग्रहण म्हणजे खंडग्रास Chandragrahan असणार आहे, सॉरी खग्रास Chandragrahan असणार आहे. त्याचबरोबर दिनांक 8 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवसापासून आपला पितृपक्षही पंधरवडा चालू होणार आहे. तर आता ह्या ग्रहणाचा स्पर्श कधी आहे, तर ग्रहणाचा स्पर्श रात्री 9:50 असणार आहे. त्याचबरोबर ग्रहणाचा मध्यम हा रात्री 11:40 असणार असून तर ग्रहणाचा मोक्ष हा रात्री 1:30 असणार आहे. आता या कालावधीमध्ये मी प्रत्येकाचे 2-2 मिनिटं मागे पुढे घेतलेले आहेत. म्हणजे जसं की 9:50 जे काही सांगितलेलं आहे ते जे काही असणार आहे म्हणजे ग्रहणाचा जो स्पर्श हा 9:49 आहे, पण मी तो 9 मिनिटे पुढे घेतलेला आहे, अगोदर सांगितलेला आहे. कारण की प्रत्येकाला थोडंसं उशीर होतो किंवा काही भक्त मागे पुढे होऊ शकतात, यासाठी मी 5-10 मिनिटं आधीच तयारी करावी याकरिता हा वेळ ठेवलेला आहे. तर आता या ग्रहणामध्ये बाल मुलांनी काय केले पाहिजे, वृद्ध व्यक्तींनी काय केले पाहिजे, त्याचबरोबर ग्रहणाचा जे काही वेध लागणार आहेत ह्या वेदाचं कधी पालन केलं पाहिजे हे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे ग्रहणाचे वेध हे दुपारी 12:40 लागत आहेत, पण 12:40 ते रात्री 1:30 एवढा जो काही वेळ आहे ह्या वेळामध्ये प्रत्येकजण उपाशी, त्याचबरोबर बिगर आहाराशी राहू शकत नाही, मलमूत्र त्यागाविषयी राहू शकत नाही. त्याकरिता आपण ग्रहणाचा जो काही वेध आहे हा वेध दुपारी 4:29 जर सुरू केला तर अतिउत्तम ठरेल. तर 4 वाजायच्या आतमध्ये जे काही तुम्ही अन्नग्रहण करणार असाल या अन्नग्रहणामध्ये तुळशीचं पत्र अर्पण करून जर तुम्ही अन्नग्रहण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर जे काही लेडीज वर्ग आहेत, ज्या लेडीज वर्गाला बऱ्याचशा वेळेला असं होतं की गर्भधारणा झालेली असते अथवा त्यांना दिवस गेलेले असतात, अशा लेडीज वर्गाने काय केलं पाहिजे? सर्वप्रथम म्हणजे अशा लेडीज वर्गाने दुपारी 12:30 वाजल्यापासून अन्न पाणी जे काही आहे हे कमी प्रमाणातच करावे. म्हणजे मांसाहार भोजन न करता जे काही फळ अथवा दूध, दुधाभज ह्या गोष्टींचा त्यांनी आहार केला तरीही चालेल. त्यासोबत त्यांच्या आहारामध्ये तुळशीपत्र असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर या लेडीज वर्गाला जर औषधोपचार चालू असतील, त्याचबरोबर त्यांना कोणते मेडिसिन घ्यायचे असतील, तर अशा लेडीज वर्गाने जी काही फळं असेल, दूध दुभाजक वस्तू असतील, अशा ग्रहण करून त्यांचे औषध उपचार किंवा त्यांच्या काही गोळ्या औषधं असतील त्या घेतल्या तरी चालतील. त्याचबरोबर ह्या काळामध्ये त्या लेडीजने म्हणजे त्या एखाद्या लेडीजला जर समजा गर्भवती स्त्रीने कोणत्याही गोष्टीचे कापण्याचे पदार्थ अथवा शिवण्याचे शिवणकामाच्या गोष्टी टाळाव्यात. म्हणजे असं होतं, जुनी परंपरा आहे आणि या जुनी परंपरेनुसार हे योग्यसुद्धा आहे. कारण की बऱ्याचशा वेळेस मी असं देखील पाहिलेलं आहे, जे लेडीज ज्या काही आपल्या गर्भवती काळामध्ये त्यांनी शिवणकाम केलेलं असेल अथवा एखादी भाजी, एखादी वस्तू चिरली असेल, तर त्या बाळाचा जन्मसुद्धा झाल्यानंतर त्याच्या काही गोष्टी अवयवामध्ये काही व्यंगपणासुद्धा जाणवतो आणि अशा गोष्टी आमच्या निदर्शनासुद्धा बऱ्याचदा झालेल्या आहेत. तर त्या स्त्रीने शिवणकाम करणे, त्याचबरोबर त्या स्त्रीने एखादी फळ, भाजी कापणे यापासून थोडंसं दूर राहणे गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या स्त्रीला आरामाची खरोखरच गरज असते, म्हणून त्या स्त्रीने पूर्णत्व अंथरुणावरती न झोपता त्या स्त्रीने आरामदायक जी खुर्ची असते, ज्या खुर्चीला आपण मागे पूर्णपणे हे करून स्लिप करून झोपू शकतो, अशा खुर्चीवरती झोपून जर त्या स्त्रीने जरी बसून जरी नुसत्या भगवद्गीतेचा जरी पाठ केला तरी अतिउत्तम ठरेल. मग त्याकरिता त्या स्त्रीने तर भगवद्गीतेचं पठण करावं अथवा ग्रंथांचं पठण करावं अथवा जमत असल्यास एखाद्या स्त्रीसुक्ताचं पठण करावं, जेणेकरून ज्या काही गर्भामध्ये असणारं जे काही बाळ आहे ह्या बाळाला त्या ग्रहणाचा कोणताही साईड इफेक्ट जाणवू नये याकरिता. आता हे झालं ह्याच्याकरिता, बाळाकरिता. आता पुढची गोष्ट म्हणजे भक्ती आणि भक्तांकरिता. आता बरेचसे भाविक भक्त आपल्या गुरुमंत्राची साधना करतात, त्याचबरोबर बरेचसे भाविक भक्त आपल्या दिलेल्या कानमंत्राची साधना करतात. त्याचबरोबर काही भक्त असे असतील की दुर्गा सप्तशतीचे देखील पठण करतात. आता ह्या दुर्गा सप्तशतीचे जरी तुम्ही पठण केले तरी अतिउत्तम असतं, त्यालाही काही अवघं नाही. पण असं होतं सर्वच लोक व्यवस्थित शिकल्या सवरलेली असतील, त्यांना वाचता लिहिता येत असेल असं नाही. आता काही भक्तांना असे आहेत बरेचसे, आता पुण्या भागामध्ये जर मी पाहिले की बऱ्याच लेडीज वर्ग, पुरुष वर्गाची गुरुदीक्षा ज्ञानमाळ किंवा गणमाळ झालेली असते. गणमाळ झाल्यानंतर गुरुनी दिलेला जो काही मंत्र असतो त्यांना बोलता येत नाही, त्यांना तो मुखोद्गत नसतो किंवा ते बोलू शकत नाही. अवघड मंत्र शिक्षणाअभावी ते बोलू शकत नाहीत. मग अशा भक्तांनी काय केलं पाहिजे? त्यांना वाचता लिहिता येत नसेल तर त्यांनी सप्तशतीचं पारायण कसं करावं ह्यात त्यांना भरपूर मोठा प्रश्नचिन्ह असतो. तर ह्यावेळेस जरी त्यांनी जय जगदंब किंवा ओम जगदंबा देवी नमः स्वाहा या मंत्राची जरी तुम्ही साधना केलीत तरी अतिउत्तम राहते. त्याचबरोबर तुम्हाला जर जमत असल्यास अथवा तुम्हाला त्या काळामध्ये एखाद्या गणपतीचा जरी तुम्ही मंत्राची साधना केली तरी अतिउत्तम असते. म्हणजे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या एका अक्षरी बीजमंत्राची जरी तुम्ही साधना केली तरी अतिउत्तम असते. तर अथवा प्रत्येकाला लहानपणापासून व प्रत्येकाला माहिती असलेला मंत्र तो म्हणजे श्रीकृष्णाचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची जरी ग्रहणाच्या परशापासून ग्रहणाच्या मोक्षापर्यंत जरी साधना तुम्ही चालू ठेवलीत तरी तीही फळाला जाते, त्याचाही तुम्हाला अधिक चांगला फायदा होतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात छान एकदम सुबक असं असणारा जो मंत्र म्हणजे एखाद्या भक्ताला जमू न जमू अक्षी मुखत असलेला मंत्र म्हणजे तो म्हणजे असा: सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या मंत्राचा जरी तुम्ही पठण केलं अथवा या ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही जाप केलात तर या जपातून सुद्धा तुमची जी वाचा, मन, तुमचे इंद्रिय सर्वस्व तृप्त व सर्वस्व गोष्टींना चालना व सर्व गोष्टीमध्ये यश प्राप्तीसाठी या मंत्राची खूप चांगली उपयुक्त ठरेल. तर आता सर्वच मंत्र प्रत्येक भक्तांना जमतील असं नाही, म्हणून अशा एखादा भक्त असेल की त्याला पूर्णत्व निरक्षर असेल, त्याला वाचता लिहिता येत नसेल, अशा भक्तांनी फक्त जय जगदंब ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची साधना चालू ठेवावी. त्याचबरोबर ज्या भक्तांनी माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे, माझ्याकडून वीरकंगण अथवा माझ्याकडून कोणत्या ना कोणत्या तरी दीक्षा घेतलेल्या असतील, अशा भक्तांनी मी दिलेल्या गुरुमंत्राचा कानमंत्राचा जाप करावा. अथवा जर तुम्हाला माझ्या इथे ग्रहणाच्या दिवशी वीरकंगणाचा क्लास होणार आहे, त्या क्लासमध्ये जर यायचं असेल तर बुकिंग करून भक्तांनी यावे. आता मी असं बोलते याच्यामध्ये हा रूढपणा सुद्धा वाटू शकतो, कारण की सगळेच माझे भक्त इथे आहेत किंवा सर्वच माझे शिष्य पाहतात असं नाही. आता असं झालं होतं, काही महिन्यांपूर्वी मी एक दोन लोकांना गुरुदीक्षा देखील दिली होती, पण ते शिष्य अतिशय हरामी अथवा ते अतिशय निर्लज्ज निघाले. मी स्पष्ट बोलते, तिथे रागही येण्याचा काही गरज नाही, कारण की शिष्याने शिष्यासारखं राहावं व भक्ताने भक्तासारखं राहावं व गुरुने गुरुसारखं राहावं. कारण की फक्त फायद्यापुरता गुरु करावा किंवा फायद्यापुरतं गुरुची बोलावं आणि आपली वेळ संपली की गुरुला लात मारावी, असेही माझे शिष्य बरेचसे आहेत बरं का. मी म्हणजे माझ्या शिष्यांना बोलते असं नाही, तर असेही शिष्य आहेत त्यांना फक्त गुरुची फक्त मंत्रापुरती गरज असते, तर गुरुलाही दक्षिणेपुरती गरज असते असे मी मानते. तर असे जे काही माझे सर्वस्व भक्त असतील किंवा माझ्या शिष्यांनाही माझ्याकडे यायचं असेल त्या दिवशी साधनेसाठी किंवा मंत्रासाठी यायचं असेल तर अशांसाठी मी काही दक्षिणा ठेवलेली आहे. ही दक्षिणा त्यांनी पूर्णत्व भरावी आणि इथे येऊन जे काही वेगळे मंत्र देणार आहे त्या मंत्रांवरती मी सिद्धी करून देणार आहे अथवा बंगाली हंडीवरती कार्य देणार आहे, त्यांनी त्यांची दक्षिणा भरून त्यांनी हा क्लास जॉईन करावा. कारण की मी थोडंसं रूडली वागायला सुरुवात केलेली आहे, कारण की हाताची बोटे जशी पाची सारखी नसतात तसे माझे शिष्यही सारखे नाही आहेत असं मला माहिती आहे. मी सर्व शिष्यांना बोलते असं नाही, त्यातील माझे बरेचसे शिष्य खूप छान आहेत, पण त्यातले 2-4 शिष्य सोडले तर मला ते बाकीचे शिष्य व्यवस्थित आणि ते 2-4 थोडेसे मला न पटणारे व ते डोक्यावरती मिऱ्या वाटणारे आहेत, म्हणून मी सर्वांना न बोलता मी त्या 4 शिष्यांनाच बोलत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ग्रहण पाळावे. त्याचबरोबर ग्रहणामध्ये मांसाहार टाळणं खूप गरजेचं आहे. कारण की असं होतं, गणपती 6 तारखेला उठणार, मग 7 तारखेला बऱ्याचशा लोकांना असं वाटतं रविवार मिळाला आहे, रविवारची एक दिवसाची सुट्टी आहे, या रविवारी आपण मांसाहार करावा व 8 तारखेपासून मग पित्र पंधरवड्यामध्ये पित्र जीव घालावे, तर हे पूर्णत्व टाळावं. जर तुम्हाला मांसाहार करायचा आहे तुम्ही नंतर केव्हाही करा, पण या ग्रहणाच्या काळामध्ये व पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार कृपया करून टाळा. कारण की तुम्ही जर त्या दिवशी मांसाहार करताल तर त्याचं जे काही कर्मकांडी त्रास असेल अथवा त्याचा जो काही घाण प्रयोग असेल तो तुमच्या डोक्यावरती बसू शकतो. कारण की मांसाहार करणे म्हणजे घाणच आहे, तर त्याचे जे काही त्रास असेल हा तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या वास्तूवरती होण्याचा शक्यता असते. याकरिता त्या दिवशी मांसाहार पूर्णत्व टाळावा. त्याचबरोबर लहान मुलांनी ग्रहण पाळावे का? म्हणजे लहान वयोगटातल्या मुलांनी ग्रहण पाळायची गरज नाही. एखादा मुलगा सक्षम असेल, व्यवस्थित असेल, म्हणजे तो 15-16 वर्षाच्या पुढे असेल आणि त्यांनी त्याला जर सर्व गोष्टींचं जर कल्पना असेल तर त्यांनी पाळले तरी चालतील, ते उपयुक्तच आहे. पण जी लहान मुले आहेत त्यांनी ग्रहण पाळावे अशी गरज नाही. लहान मुलांना जर आहारामध्ये तुम्ही तुळशीपत्र घालून जरी भोजन दिलं तरी चालू शकतं. वृद्ध व्यक्ती आहेत जे पूर्णत्व झोपून आहेत, अंथरुणामध्ये आहेत, ते उठू शकत नाही, बसू शकत नाही, अन्न खाण्यासाठी त्यांना उठून बसावं लागतं, अशांना मुभा आहे. तर अशांना देखील तुम्ही अन्न पाणी जे काही गोष्टी ग्रहण करण्यास देणार असाल त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकावं. आता तुळशीपत्र टाकावं म्हणजे आता तुम्हाला अचानक संध्याकाळी आठवण झाली तुळशीपत्र टाकायचंय, एक पान तोडलं, टाकलं, खायला दिलं असं नाही. तर त्या दिवशी सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत या वेळामध्ये तुम्हाला मुबलक प्रमाणामध्ये तुळशीची पानं काढून ठेवायची आहेत. त्याचबरोबर आपले जे काही देव आहेत, जगदंबेचे ज्या काही मूर्त्या आहेत या पूर्णत्व झाकून ठेवायच्या का, तर नाही. ज्या काही मूर्त्या आहेत त्या उघड्याच ठेवाव्यात. फक्त मूर्त्यांच्या अंगावरती पांढरे वस्त्र परिधान करावेत किंवा त्यांना घालावेत, म्हणजे जेणेकरून जे काही ग्रहणाचे जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती भगवंताच्या किंवा भगवतीच्या शरीरावरती पडत नाही, पॉझिटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचं कार्य करत असते. व प्रत्येक देवापाशी एक एक तुळशीचं पान देखील ठेवावं. त्याचबरोबर ग्रहण संपल्यानंतर ज्यांनी माळपरडी आहे, ज्यांच्या माळपरडीची दीक्षा झालेल्या आहेत, अशा भक्तांनी आपली माळपरडी शेणाने सुसज्ज सारवून घ्यावी, जेणेकरून ग्रहणाचे जे काही निगेटिव्ह ऊर्जा असते ती आपल्या परडीवरती, आपल्या ताटावरती पडलेली असते. म्हणून याकरिता तुम्ही आपली परडी दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सारवून घ्यावी व घटाच्या दिवशी सुद्धा ती पुन्हा एकदा सारवून घ्यावी. त्याचबरोबर अशा पद्धतीने सर्वांनी आपली जी काही ग्रहणाच्या विधी आहेत त्या पाळाव्यात. ग्रहणाच्या दिवशी साधना, जप, कार्य, ध्यान, धारणा या सर्व गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर ह्या ग्रहणामध्ये जर तुम्ही सुसज्ज होऊन जर सर्व गोष्टी करताल तर पुढचं जे काही येणारं वर्ष आहे या वर्षामध्ये तुमच्या ज्या काही आर्थिक, शारीरिक, मानसिक, त्याचबरोबर वास्तूविषयी काही गोष्टी नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास मदत होत असते. तर अशा पद्धतीने सर्वांनी ग्रहण पाळा. ग्रहणाच्या दिवशी साधना, ध्यान, धारणा या सर्व गोष्टी कराव्यात. आता तुम्ही म्हणताल की इथे ग्रहणाच्या दिवशी रात्रभर आपल्या इथे वीरकंगणाची दीक्षा आहे का, तर नाही. आपल्या इथे वीरकंगणाची दीक्षा ही दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे, म्हणजे वेदकाळामध्ये सुरू होणार आहे, ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ती राहणार आहे. तर याकरिता सर्वांना ज्यांना कोणाला वीरकंगणाची दीक्षा घ्यायची असेल त्यांनी आपल्या इथे ॲडव्हान्स बुकिंग करावी व वीरकंगणाची दीक्षा घ्यावी. त्याचबरोबर जो काही रविवार असणार आहे 7 तारखेचा, हा 7 तारखेचा रविवार ही भक्तांचे प्रश्न उत्तर नसून दिनांक 14 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी भक्तांचे प्रश्न उत्तर घेण्यात येतील. आता बरेचसे भाविक भक्तांचे असे प्रश्न असतात की पितृ पंधरवड्यामध्ये आमचे प्रश्न तुम्ही घेऊ शकता का? तर हो, पितृ पंधरवड्यामध्ये तुमचे सर्वांचे प्रश्न घेण्यात येतात, कारण की पितृ कार्य वेगळं आहे, दैवी कार्य वेगळं आहे आणि तुमच्या अडचणी ह्या वेगळ्या आहेत. ह्या तिघांचा तिघांशी एकमेकांशी कोणताही संबंध येत नाही. आपण जे काही देत आहोत हे तुमच्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी देत आहोत. याकरिता दैवाला आणि पितरांना एकत्रित न आणता ह्या दोन्ही गोष्ट विभिन्न आहेत, दोन्ही गोष्ट वेगळ्या आहेत. भक्ती वेगळी आणि पित्र वेगळं. तुम्ही पित्रामध्ये म्हणजे पित्र पंधरवड्यामध्ये 15 दिवसामध्ये दैवपूजा, देवाची ध्यानधारणा, उपासना, त्याचबरोबर देवाचे अभिषेक, नैवेद्य, त्याचबरोबर देवाचा सर्व मानपान जो काही असेल हा 15 दिवसात करावा, तो टाळू नये. आपण 15 दिवस उपाशी राहत नाही, तसं भगवंताला भगवतीला उपाशी ठेवू शकत नाही. याकरिता 15 दिवसाच्या काळामध्ये देवाची पूजा करावी, देवाची नैवेद्य, षडोपचार पूजा, देवाचे ग्रंथपठण, जप, साधना, ध्यान धारणा या सर्व कराव्यात. 15 दिवसाचा काळ म्हणजे वाईट काळ नसून आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवस असतात, म्हणून कोणीही दिवसाला या वाईट मानू नये. या दिवसामध्ये प्रत्येकाने आपापले जे काही पितरांचे जे काही कार्य आहेत हे देखील करून भगवंताची आणि भगवतीची सेवा देखील करावी. आता पितराविषयी मी संपूर्ण व्यवस्थित व्हिडिओ हा लवकरात लवकर करणारच आहे, तो तुम्ही पाहतालच. आणि पितरांच्या नैवेद्य, पितरांना तर्पण कसे देणे, त्याचबरोबर पितरांचा जो काही पितृदोष कसा कमी करावा याविषयी आपण लवकरात लवकर व्हिडिओ करणार आहोतच, तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पण त्याआधी सर्वांना माझ्या चॅनेलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावे लागेल व त्याच्या खाली सबस्क्राईबच्या बाजूला असणारी जी घंटा आहे ही घंटा दाबावी लागेल, जेणेकरून माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आणि बाकी प्रत्येकाला जर माझ्या गादीवरती यायचं असेल तर गादीवरती येण्यासाठी जो काही माझा नंबर आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून आपली बुकिंग करावी, बुकिंग नोंदवून गादीवरती यावे. तर सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा व भगवंताची व भगवतीची साधना करत राहा ही मी जगदंबेकडे प्रार्थना करते. माझे संपूर्ण भक्त मंडळी व माझे सबस्क्रायबर सगळ्यांनी सुखात राहावी ही मी जगदंबेकडे विनंती सुद्धा करते. जय जगदंब, नमो आदेश.